नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंचभेल आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला आमटी बनवण्यासाठी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. आता त्या डाळी कोणत्या आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने मी दोन दोन चमचे डाळी घेतलेले आहे. मूग डाळ, मसूर डाळ, मटकीची डाळ, त्यानंतर तुरीची डाळ आणि हरभरा डाळ. आता यातली एखादी डाळ नसेल तर तुम्ही सफेद उडदाची डाळसुद्धा घेऊ शकता. आता ह्या डाळी आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तर इथे कुकरचा डबा घेतलेला आहे, डाळी सगळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहे आणि यामध्ये आपल्याला घालायच्या आहे. आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता ह्या डाळी आपण धुवून घेऊ. आता इथे डाळी सगळ्या धुवून घेतलेल्या आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये तुम्ही मोकळी डाळसुद्धा शिजवू शकता, अशी डब्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. आता यावरती आपल्याला कुकरमध्ये डबा घालून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि आपल्याला ही डाळ पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. आता डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आणि ते भाजून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा कांदा भाजलेला, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा पांढरे तीळ, एक हिरवी मिरची भाजलेली, थोडंसं आलं, सात आठ लसूण पाकळ्या. आता हे थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या वाटणामुळे काय होतं, आपली ही जी आमटी आहे ती आमटी अतिशय चविष्ट होते. तर ह्या पद्धतीची आमटी तुम्ही एकदा जरूर करून बघा. कधी बनवली नसेल तर माझ्या पद्धतीने बनवून बघा, कारण आता भाजीपाला खूप महाग झालेला आहे आणि घरामध्ये कडधान्य असतं, डाळी असतात. तर अशा थोड्या थोड्या डाळी घेऊन जर तुम्ही आमटी बनवली तर अगदी सगळ्यांना आवडेल अशी ही आमटी तयार होते. आता आपण हे वाटण तयार करून घेऊ. तर इथे अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपण कुकरला डाळ शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता डाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला थोडीशी घोटून घ्यायची आहे, या पद्धतीने घोटून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी एकजीव होते.
आमटी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. आता तेल थोडंसं जास्त घालायचं कारण आमटीची जी तरी आहे ती सर्वांना खूप आवडते. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी फुलले की यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे पाव चमचा हळद, दोन चमचे मिरची पावडर आणि त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घ्या किंवा तुमच्याकडे जो काळा मसाला असेल तो सुद्धा तुम्ही घेतला तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये मसाला घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम हे आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला सगळं यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तरी ते वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि यामध्येच घालायची आहे आपण जी शिजवलेली डाळ आहे ती सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे चवीमध्ये सुद्धा बदल होत नाही आणि पटकन उकळी येते. प्रोसेस ही चालू असते, त्यासाठी आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी घालायचं आहे, कारण आमटी ही पातळ असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालायचं आहे. आता डब्यामध्ये सुद्धा काही पाणी घालून मी यामध्ये घालणार आहे. जे थोडेफार डाळीचे कण असतील ते सगळे निघून येतील. आता किती घट्ट पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही आमटी ठेवायची आहे. मला थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी अजून थोडं पाणी यामध्ये घालणार आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर. आता एक मोठी उकळी आपल्याला मोठ्या गॅसवर काढायची आहे. तर इथे मोठ्या गॅसवर एकदम मोठी उकळी आलेली आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम आपल्याला लो ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला यावरती थोडीशी फट राहील असं झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला ही आमटी आटवून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी शिजल्याही जाते आणि चवसुद्धा दुपटीने वाढते. इथे वीस मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही आमटी बघू शकता छान अशी आटलेली आहे आणि वाससुद्धा छान असा सुटलेला आहे.
जेवढी आमटी आटेल ना तेवढी ती चवीला छान लागते. आता ही आमटी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता, कारण आता थंडी आहे आणि गरमागरम ही आमटी तुम्ही पिऊसुद्धा शकता. एवढी ही चविष्ट आमटी झालेली आहे आणि वास तुम्हाला सांगितलेलं खूप छान दरवळतोय. घरात जर भाजीला नसेल तर हाताखालच्याच या साहित्यामध्ये तुम्ही थोडी थोडी डाळ घेऊन ही आमटी बनवू शकता. आता जास्तीचे जर माणसं आले, पाहुणे आले घरामध्ये, तर पाहुणे मंडळींसाठी भाजीला काय करावं हे सुचत नाही, तर त्यावेळेस तुम्ही असं जास्तीचं प्रमाण घेऊन ही आमटी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही पंचभेळ आमटी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.